नमस्कार मंडळी, मी Ravindra Kamble, आपली संस्कृती या मराठी यूट्यूब चॅनलवर. मंडळी, कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होता की कालच आमच्या शेतावर भात कापणी ही झाली. माणसं घेऊन कापणी केली आणि रात्री भरपूर असा तुफान वारा पाऊस पडला. त्या पावसामध्ये संपूर्ण जे कापलेलं शेत होतं ते पाण्यामध्ये भिजून गेलं आहे. करपा सगळी ओली झालीत. किती नुकसान झालं आहे ते तुम्ही या व्हिडिओमधून दा तुम्हाला दाखवतो. कालच कापलं आणि रात्री संध्याकाळी चार वाजता तुफान वारा पाऊस आला आणि पूर्ण संपूर्ण कापलेलं शेत सगळं भिजून गेलं आहे. हे बघा, तुम्हाला दाखवतो. किती शेतामध्ये पाणी साचलं आहे हे तुम्हाला दिसेल. काल पूर्ण सुकं होतं शेत आणि भरपूर अशी कापणी केली. हे बघा, किती पाणी साचलंय बघा. संपूर्ण शेतामध्ये पाणी साचलंय. अचानक हा वारा पाऊस काल आला आणि असा कापलेल्या शेताचा नुकसान हा मोठ्या प्रमाणात आता केला आहे. हे बघा, शेतकऱ्यांनी काय करायचं? पूर्ण शेत एकतर करप्या रोगाने करपून गेलं होतं आणि जे काय होतं ते काल आम्ही कापलं, परंतु अचानक जो पाऊस आला त्या पावसामध्ये कापलेली शेती ही आता ही पूर्णपणे भिजून गेली.
हा पहा, हा मोठा शेत पूर्ण एकतर पावसाने पूर्ण झोपला होता. वाऱ्या पावसाने कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवला होता की पूर्ण पडला होता शेत आणि तरी पण असा आम्ही काप काल कापून घेतला. पण आज संध्याकाळी कापता कापताना चार वाजता जो काय तुफान वारा पाऊस झाला, त्या वारा पावसामध्ये ही पूर्ण आता कापलेली करपं आहे ती सगळी पाण्याखाली गेली, भिजून गेलीत. ती आता पुन्हा आज जर पाऊस संध्याकाळी नाही आला तर पुन्हा ती उलटी करून सुकवावी लागतील. दोन तीन वेळा उलटी पलटी करायला लागतील आणि नंतर बांधायला लागेल. बघू आता याच्यातून किती चांगले भेटतात ते. भरपूरच आता हा पाणी साचलं आहे. असा हा नुकसान शेतकऱ्याच्या वाट्याला असतो, दुःख असतात. आज दिवाळी सण असताना, आनंदाचा दिवस असताना शेतकऱ्याची दिवाळी मात्र ही अशा पद्धतीने असते. तुम्ही बघू शकता. हे शेतकऱ्याचं दुःख एक शेतकऱ्यालाच माहिती असतं. हा पण काल उभा होता शेत, पण आता तो पण पडला आहे आणि पूर्णच कापलेल्या करपांखाली असा पाणी साचलं आहे. हे बघा, पूर्ण पाणी आहे. अशी शेतकऱ्याची दिवाळी असते. तर मंडळी, जे काय आता याच्यामध्ये भेटेल ना भेटेल, पण ही शेतकऱ्याची लक्ष्मी शेवटी असते, तो आनंदाने स्वीकारेल. तर मंडळी चला, हे आजची व्हिडिओ मी इथेच संपवतो.
शेतकऱ्याचे दुःख तुम्ही पण समजून घ्या आणि जे काय शेतकरी अन्नधान्य पिकवतो त्या अन्नाची कदर करायला शिका, वाया घालवू नका. आपण कुठल्या कार्यक्रमामध्ये अन्न फुकट घालवतो, टाकून देतो, पण तो अन्न कशा पद्धतीनं शेतकरी पिकवतो ही त्या शेतकऱ्यालाच जाणीव असते. तर चला मंडळी, आपण भेटू पु पुढच्या व्हिडिओमध्ये.